नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी डॉक्टर आकाश तुमच्यासाठी कलिंगड लागवड याचा दुसरा भाग आज घेऊन आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्या भागामध्ये आपण कलिंगड लागवडीसाठी लागणारे योग्य ते हवामान आणि माती याच्यावरती सविस्तर चर्चा केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कलिंगडाच्या महाराष्ट्रातील सर्वात सुधारित वाण कोणते कोणते आहेत आणि त्यांचे डिस्क्रिप्शनही आपण त्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या पहिल्या व्हिडिओला लाईक शेअर करायला नक्कीच विसरू नका. आता मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहे तर बियाण्यांची प्रक्रियापासून ते ट्रान्सप्लांटिंग पर्यंत काय काय घडामोडी होतात यावरती आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात की कलिंगड लागवडीसाठी आपल्याला बियाण्यांची संख्या किती लागते किंवा जर तुम्ही रोप लागवड करणार असाल तर रोपांची संख्या किती लागणार आहे. सर्वप्रथम बियाण्यांची जर लागवड करणार असाल किंवा जर घरच्या घरी तुम्ही नर्सरी बनवणार असाल तर मात्र तुम्हाला कलिंगडाचे 6 पाकिट एवढे बियाणे लागतील. एका पाकिटात 800 ते 1000 बियाणे तुम्हाला मिळतात. आणि जर तुम्ही रोपांची लागवड करणार असाल तर मात्र मित्रांनो, तुम्हाला जेवढं तुम्ही स्पेसिंग ठेवणार आहात त्यानुसार तुम्हाला रोपांची संख्या मोजावी लागणार आहे आणि त्यानुसारच तुम्हाला रोपंही बुक करावे लागणार आहे. जर तुम्ही 6 बाय 2 वरती जर लागवड करणार असाल तर मात्र तुम्हाला 3,500 ते 3,800 पर्यंत रोपं लागतील. जर तुम्ही 6 बाय 1.5 वरती लागवड करताल तर 4,500च्या आसपास तुम्हाला रोपं लागतील. आणि जर तुम्ही 6 बाय 1.25 फुटावरती जर लागवड करणार असाल तर मात्र तुम्हाला 5,800 इतकी रोपं नक्कीच लागतील. तर मित्रांनो, यानंतरची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बियाणांची प्रक्रिया. तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलंच असेल की कलिंगड पिकामध्ये मर रोगीसारखे अनेक रोग खूप जास्त त्रासदायक ठरत आहेत. तर ह्याच्यावरती होणारा खर्च जर आपल्याला पुढे जाऊन टाळायचा असेल तर आता तुम्हाला बियाणांची प्रक्रिया करणं हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर एकतर तुम्ही केमिकल मधली बियाणे प्रक्रिया करू शकता किंवा मग तुम्ही ऑर्गॅनिक मधली करू शकता. केमिकल जर करणार असाल तर कार्बेन्डाझिम नावाचं बुरशीनाशक हे 2.5 ग्राम प्रति लिटरने आणि इमिडाक्लोप्रिड हे 1 ml प्रति लिटरने तुम्ही 1 किलो बियाण्यासाठी वापरू शकता. करायचं एवढंच आहे, 2.5 ग्राम कार्बेन्डाझिम आणि 1 ml imidacloprid हे तुम्हाला 20 ml पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 1 किलो बियाण्याला हे चांगलं चोळून घ्यायचं आहे. जर तुम्ही ऑर्गॅनिक मधली करत असाल तर मात्र तुम्हाला ट्रायकोडर्मा विरिडी किंवा स्यूडोमोनास फ्लोरोसन्स हे 5 ग्राम आणि त्याच्यासोबत मेटारायझिम ॲनिसोप्ली किंवा बवेरिया बासियाना हे 5 ग्राम हे तुम्हाला एकत्रित करून 20 ml पाण्यामध्ये मिसळून हेही तुम्हाला 1 किलो बियाण्याला चोळून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हे चोळून घेतल्यानंतर ह्याला थोडंसं वाळवणं अत्यंत महत्त्वाचं राहतं. तर एकतर झाडाच्या सावलीमध्ये ह्याला वाळवा, जिथे की वाळवीचा प्रादुर्भाव नसेल अशा ठिकाणी, आणि जर तुमच्याकडे शेड असेल तर मात्र उत्तमच.
तर मित्रांनो, अजून एक महत्वाची बाब म्हणजे जर तुम्ही कलिंगडाचं बियाणं बघितलं असेल तर मित्रांनो ते बियाणं आपल्याला एकदम हार्ड दिसतं किंवा त्याचा जो कोट असतो तो एकदम कडक राहतो. तर हा कोट जर आपण ढिला करायला विसरलो तर पुढे जाऊन आपल्याला जर्मिनेशन मध्ये नक्कीच प्रॉब्लेम येणार आहे किंवा त्याची उगवण क्षमता जी आहे बियाण्याची ती कमी राहणार आहे. तर ह्यासाठी काय करायचं? तर ह्यासाठी मित्रांनो आपल्याकडे दोन पर्याय आहेत. सगळ्यात पहिला पर्याय म्हणजे आपल्याला पाणी कोमट करून घ्यायचं आहे आणि ह्या कोमट पाण्यामध्ये 2 ते 3 तास आपण जे बीज प्रक्रिया केलेलं बियाणं आहे हे चांगल्या प्रकारे बुडवून घ्यायचं आहे. दुसरा सर्वात उत्तम घरगुती उपाय म्हणजे मित्रांनो देशी गाईचे ताजे गोमूत्र. मित्रांनो, देशी गाईचे ताजे गोमूत्र हे थोडंसं कोमट राहते. ज्या वेळेस आपण हे बियाणे ह्या कोमट गोमूत्रामध्ये किंवा ताज्या गोमूत्रामध्ये भिजत ठेवतो, 1 ते 1.5 तास भिजत ठेवतो, त्यावेळेस आपल्याला हाच कडक कोट ढिला पडण्यामध्ये मदत होते. हा कोट ढिला पडला तर पुढे जाऊन आपल्याला जर्मिनेशन मध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गोमूत्र हे काही बुरशींविरुद्ध लढण्यासाठी आणि काही कीटकांविरुद्धही लढण्यासाठी आपल्याला मदत करते. त्यामुळे एक एक्स्ट्रा बियाण्यांची प्रक्रिया सुद्धा आपली गोमूत्रामुळे होऊ शकते. तर मित्रांनो, बेणे प्रक्रियेनंतर आता राहिली म्हणजे फक्त लागवड. तर लागवडीच्या दोन पद्धती आहेत. एक तर तुम्ही रोपांची लागवड करू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट ओपन फील्डमध्ये किंवा फील्डमध्ये बियाणांची लागवड करू शकता. जर मित्रांनो तुम्हाला रोपांची लागवड करायची असेल आणि जर तुम्ही रोपं बाहेरून बुक करणार असाल किंवा नर्सरीमधून बुक करणार असाल तर एक काळजी घ्यायची आहे. रोपांचं वय हे किमान 20 ते 22 दिवसांचं पाहिजे, ह्याची काळजी नक्कीच घ्या. आणि जर ही रोपं आपल्याला 20 ते 25 दिवसाचे आहेत हे जर चेक करायचं असेल तर तुम्हाला ती रोपं 3 ते 4 पानावरती असलेली दिसतील. पण मित्रांनो, एक काळजी अजून घ्यायची आहे. 20 ते 22 दिवसांच्या वरती जी रोपं आहेत ती देखील आपल्याला प्लॉटमध्ये आणण्यासाठी टाळायची आहे. त्याचं कारण असं, ज्यावेळेस 25-30 दिवसाच्या वरती ज्यावेळेस रोप जातं त्यावेळेस त्याचे रूट जे आहेत किंवा त्याचे जे मूळ आहे त्याचे खूप जास्त ग्रोथ झालेले असते आणि कोकोपीटच्या ट्रेमध्ये त्याला एवढी जागा मिळत नाही, त्यामुळे खालच्या बाजूला ते स्वतःला गुंडाळे घालून घेतात. तर तुम्ही ज्यावेळेस रोप काढताल तर तुम्हाला खालून मुळं गुंडाळलेले कोकोपीटच्या खाली दिसतील. अशी रोपं पुढे जाऊन ग्रोथसाठी किंवा वाढीसाठी खूप जास्त त्रासदायक ठरतात, कारण ही रोपं आपल्या जमिनीत व्यवस्थित सेटच होत नाही. त्यामुळे मित्रांनो, 20 ते 22च दिवसांचं रोप आणणं हे तुमच्यासाठी आणि तुमच्या प्लॉटच्या प्रोडक्शनसाठी अत्यंत उत्तम राहील. पण जर शेतकरी मित्रांनो आपल्याला न इलाज थोडीशी जास्त वयाची जर रोपं आणायला लागली तर मात्र तुम्ही ते जे कॉईल झालेले मुळं आहेत किंवा जे गुंडाळे काढलेले मुळं आहेत ते लागवडीच्या वेळेस ताणून थोडेसे कापायला विसरू नका, कारण जर तुम्ही ते कापले नाही तर मूळ व्यवस्थित सेट होणार नाही आणि पुढे जाऊन आपल्याला ग्रोथला खूप जास्त प्रॉब्लेम येणार. ह्यात एक काळजी नक्कीच घ्या की जास्तही मुळं कापली जाणार नाहीत, ह्याची फक्त तुम्हाला नक्कीच काळजी घ्यावी लागणार आहे. आणि जर मित्रांनो तुम्हाला घरच्या घरीच जर रोपं बनवायचे असतील तर तेही सोपं आहे. याचंही नियोजन आपण एक थोडक्यात बघूया.
सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, तुम्हाला 98 कपवाला जो ट्रे राहतो तो घरी आणायचा आहे. त्याच्यामध्ये कोकोपीट भरून घ्यायचं आहे आणि वरती फक्त थोडीशी जागा ठेवायची आहे. आता ह्या थोड्याशा राहिलेल्या जागेमध्ये आपल्याला जे बियाणे प्रक्रिया केलेले बियाणं आहेत ते घ्यायचं आहे आणि त्याची जी टोकेदार बाजू आहे ती वरच्या बाजूला करून हे बियाणं जे आहे ते आपल्याला कपमध्ये टाकायचं आहे. हे कपमध्ये टाकत असताना एक काळजी घ्यायची आहे की हे बियाणं जास्त खोल जाणार नाही, ह्याची फक्त काळजी घ्या. तर शेतकरी मित्रांनो, हे बियाणं लावल्यानंतर त्याच्यावरती एक परत बारीक थर कोकोपीटचा द्यायचा आहे तुम्हाला आणि ह्याच्यावरती थोडंसं हलकं पाणी द्यायचं आहे आपल्याला. मित्रांनो, एका कपमध्ये एकच बियाणं ठेवायचं आहे आपल्याला, ह्याची नक्की काळजी घ्या. मित्रांनो, हे झाल्यानंतर तुम्हाला हे जे ट्रे आहेत ते एकावरती एक 5 ते 6 रचायचे आहेत आणि ह्यालाच काळ्या पॉलिथिनच्या कागदाने आपल्याला झाकून घ्यायचं आहे आणि हा कागद बांधून हे असे जे आपण सेट बनवलेले आहेत हे झाडाखाली किंवा शेड खाली आपल्याला 5 ते 6 दिवस भट्टी लावून ठेवायचे आहेत. भट्टी लावायचं कारण एवढंच आहे की आतलं टेम्परेचर वाढवून जर्मिनेशन पर्सेंटेज आपल्याला ट्रेमधलं वाढवायचं आहे. यानंतर हे जे आपण 5 ते 6 ट्रेचे सेट केलेले आहेत यांच्यातलं एक सेट आपल्याला बाहेर काढायचा आहे आणि त्याच्यावरचा जो कागद आहे तो आपल्याला साईडला करायचा आहे आणि हे जे ट्रेज आहेत ते एकावरती एक न ठेवता साईडला ठेवून द्यायचे आहे. जर ह्या 5 ते 6 ट्रेज मधलं 80% जर जर्मिनेशन झालेलं आहे तर आपण बाकीचे जे सेट्स आहेत ते सुद्धा आपण मोकळे करू शकतो आणि ते जे ट्रेज आहेत ते वेगळे करू शकतो. आता मित्रांनो, हे ट्रेज ज्यावेळेस आपण वेगळे करतो त्यावेळेस हे आपल्याला एका रेस्ट बेडवरती किंवा गादी वाफ्यावरती ठेवायचे आहे. तर ह्या गादी वाफ्यावरती ट्रेज ठेवताना मित्रांनो एक काळजी आपल्याला नक्कीच घ्यायची आहे. ह्या गादी वाफ्यावरती पहिल्यांदा पॉलिथिनची एक शीट पसारा आणि त्याच्यावरती ट्रेज एका पाठोपाठ एक एका पाठोपाठ एक ठेवून द्या. खाली पॉलिथिनचा कागद लावायचं कारण एकच आहे, कारण आपल्या रोपांची मुळांची वाढ ही कंटिन्युअसली होत राहणार आहे आणि जर आपण खाली कागद ठेवला नाही तर हेच मूळ आपल्या जमिनीत जाणार आहे किंवा त्या गादी वाफ्याच्या आतमध्ये जाणार आहेत आणि ज्यावेळेस आपण हे ट्रेज उचलू ट्रान्सप्लांटिंगसाठी त्यावेळेस त्याचं मूळ जे आहे ते तुटून बाहेर येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, बेडवरती आधी पॉलिथिनचा कागद टाकणे आणि त्यानंतर ट्रे ठेवणे हीच सगळ्यात उत्तम प्रक्रिया राहील. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण ट्रे बनवत असेल त्यावेळेस काही ना काही प्रमाणात रोग आणि कीड हे नक्कीच आपल्या प्लॉटमध्ये येऊ शकतात. तर आपल्याला 12व्या दिवशी लागवडीपासून 12व्या दिवशी सगळ्यात पहिल्यांदा ट्रायकोडर्मा विरिडी 2.5 ml प्रति लिटर आणि त्याच्यासोबत बवेरिया बॅसियाना 2 ग्राम प्रति लिटर ह्याची फवारणी ह्या ट्रेजवरती करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपल्या ट्रेजमधून 2-2 पानं ही रोपांची दिसायला चालू झालेली असतील आणि यानंतर 17व्या किंवा 18व्या दिवशी 19 19 19 2 ग्राम त्याच्यामध्ये कार्बेन्डाझिम अर्धा ग्राम प्रति लिटर आणि ह्याच्यामध्येच नीम तेल अर्धा ml प्रति लिटर ह्याची फवारणी आपल्याला नक्कीच करून घ्यायची आहे. यानंतर मित्रांनो, 20व्या दिवशी आपलं रोप जे आहे हे ट्रान्सप्लांटिंगसाठी रेडी झालेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. या अवस्थेत आपलं रोप जे आहे ते 3 ते 4 पानावरती असलेलं आपल्याला दिसणार आहे. 20 ते 22 दिवसांचं रोप मित्रांनो आपल्याला आपल्या ओपन फील्डमध्ये ट्रान्सप्लांटिंग करायला न्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला नर्सरीमधून त्या ट्रान्सप्लांटिंगला रोपं नेण्याआधी त्याची मूळ प्रक्रिया करून घेणं अत्यंत गरजेचे आहे. त्याचं कारण असे, आपण पहिले डिस्कस केलेलं आहे की जर मुळांची प्रक्रिया नाही केली तर पुढे जाऊन विल्टिंग सारखे किंवा डॅम्पिंग ऑफ सारखे महत्वाचे रोग आपल्याला कंट्रोल करणे अवघड जाऊ शकते. तर यासाठी शेतकरी मित्रांनो करायचं काय आहे, एका घमेल्यामध्ये आपल्याला 10 ते 15 लिटर पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 5 ग्राम प्रति लिटर ट्रायकोडर्मा विरिडी आणि 5 ग्राम प्रति लिटर बवेरिया बासियाना हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे आपण ट्रे केलेले आहेत तर हे आपल्याला त्या पाण्यामध्ये बुडवायचे आहे आणि हे बुडवताना एक काळजी घ्यायची आहे की ट्रे मध्ये फक्त मुळच बुडतील एवढाच आपल्याला तो ट्रे आतमध्ये बुडवायचा आहे. हे ट्रे बुडवल्यानंतर आपल्याला हेच ट्रे साईडला सावलीत नेऊन ठेवायचे आहेत आणि त्यांना 2 ते 3 तास चांगल्या प्रकारे वाळून द्यायचं आहे. पण मित्रांनो, ह्यांना उन्हात वाळायला ठेवू नका, नाहीतर आपले रोपं जे आहेत त्यांनी माना टाकलेले आपल्याला दिसतील. तर हे आपल्याला सावलीत वाळवणं अत्यंत महत्वाचे आहे. यानंतर हे रोपं जे आहेत ते आपण प्लॉटमध्ये ट्रान्सप्लांटिंगसाठी नेऊ शकतो. पण मित्रांनो, ज्यावेळेस आपण रोपं बनवत असू किंवा जरी आपण नर्सरीमध्ये रोपं बनवायला टाकलेली असतील, या काळामध्ये जमिनीची मशागत करून घेणं अत्यंत महत्वाचे राहते. तर ह्यामध्ये 1 ते 2 वेळा प्लॉटची नांगरणी करून घेणे अत्यंत महत्वाचे राहील. आणि जर तुमच्या प्लॉटमध्ये खूप मोठी मोठी ढेकळं निघली असतील तर ही ढेकळं ही बारीक करून घेणं अत्यंत महत्वाचे आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये 1 ते 2 वेळा रोटावेटर फिरवणे हे अत्यंत महत्वाचं राहील. यानंतर मित्रांनो, आपल्याला आपले बेड बनवून घ्यायचे आहे. तर ह्या बेडचा आकार किती राहील, तर खालचा जर एरिया बघितला तुम्ही तर 4 फुटाचा हा बेडचा आकार राहतो आणि हा वरच्या बाजूने असा स्लोप स्लोप होत होत बारीक होत येतो आणि वरचा जो सरफेस एरिया राहील हा फक्त 1.5 ते 2 फुटाचा आपल्याला बेडचा ठेवायचा आहे. त्यानंतर बेडची जी उंची आहे ती 1.25 ते 1.5 फुटाची राहील, ह्याची काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. हे बेड आपले बनवून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती ड्रीप हातरून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरतीच 20 मायक्रॉनचा मल्चिंग पेपर आपल्याला लावून घ्यायचा आहे. मल्चिंग पेपर लावत असताना मित्रांनो कुठूनही त्याच्या आतमध्ये हवा शिरणार नाही, ह्याच्यासाठी त्याला माती लावून घेणे नक्कीच महत्वाचे राहील. आता मित्रांनो, मल्चिंग पेपर हांतरल्यानंतर काय करायचं आपल्याला, तर ड्रिपने एक 5 ते 6 तास पाणी सोडून द्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला पूर्ण बेड जो आहे तो ओला करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा बेड आपल्याला उन्हात तापून द्यायचा आहे. हे तापवण्यामागचे कारण काय, तर जे काही आपले जुने पिकं आपण घेतलेले असतील किंवा जुन्या रानामध्ये असणारी बुरशी असेल किंवा काही कीटकींचे अवशेष असतील तर हे अवशेष मारण्यामध्ये आपल्याला हे मदत करणार आहे.
कारण ज्यावेळेस आपण त्याला पाणी देतो आणि हाच मल्चिंग आपण होल पाडायच्या आधी उन्हामध्ये तापायला ठेवतो त्यावेळेस आतमध्ये टेम्परेचर वाढते आणि हे जे काही अवशेष असतील, बुरशीचे असो किंवा कीटकांचे असो, हे पूर्णपणे मरून गेलेले आपल्याला दिसतात. यानंतर ज्यावेळेस आपण रोपांची लागवड करणार आहे त्यावेळेस सर्वात पहिल्यांदा आपल्याला मल्चिंगला होल पाडून घेणे गरजेचं राहील. हे होल पाडत असताना 1.25 किंवा 1.5 किंवा 2 फूट इतका अंतर दोन होलमध्ये ठेवणं गरजेचं आहे. एकदा होल पाडून झाल्यानंतर राहते म्हणजे फक्त आपल्या रोपांची ट्रान्सप्लांटिंग. तर ह्यासाठी आपल्याला आधी बेड हा थोडासा ओला करून घ्यायचा आहे. त्यानंतर जाड काठीने त्याच मल्चिंगच्या होलमध्ये एक मातीमध्ये सुद्धा होल करायचा आहे आणि त्याच्यामध्ये जे आहे आपलं रोप चांगल्या प्रकारे दाबून घ्यायचं आहे. हे रोप लावत असताना माती जास्तही तुम्ही अंगठ्याने दाबणार नाही ह्याची नक्कीच खात्री घ्या, कारण जर जास्त दाबलीत तर मुळांना बाहेर पडण्यासाठी चिवटपणा येईल आणि मुळं व्यवस्थितपणे बाहेर पडणार नाही. मित्रांनो, रोपांची लागवड झाल्यानंतर वरतून मल्चिंग पेपर आणि मातीमध्ये काही अंतर राहिलेलं असतं, तर ह्याच्यावरती माती लावणं अत्यंत गरजेचं राहील. कारण जर हवा खूप जास्त खेळती राहिली तर मल्चिंगच्या हीटने आपली जी खोडं आहेत, रोपांची जी बारीक खोडं आहेत, ही स्कॉर्चिंग झालेलं दिसतं आपल्याला आणि त्यामुळे आपली रोपं मरूही शकतात. त्यामुळे मित्रांनो, जास्त हवा आतल्या आत खेळती राहणार नाही याची काळजी घेण्यासाठी आपल्याला माती लावून घेणे गरजेचे आहे. पण मित्रांनो, ही माती मल्चिंगच्या होलच्या वरती येणार नाही ह्याची देखील काळजी घ्या. म्हणजेच ही माती आपल्याला मल्चिंगच्या होलच्या लेवलनेच लावायची आहे. आणि मित्रांनो, जर आपण बियाणांची लागवड करणार असाल तर मात्र फक्त एक काळजी घ्या, ती म्हणजे बियाणांची टोकं ही वरच्या बाजूला लागवडीच्या टाइमला राहिली पाहिजे. ह्या बियाणांच्या लागवडीनंतर 5 ते 6 दिवसांचा कालावधी हा तुम्हाला जर्मिनेशनचा राहील आणि त्यानंतर आपल्या वेलांची जी आहे ती वाढीला सुरुवात होईल. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बियाणे प्रक्रियेपासून ते ट्रान्सप्लांटिंग पर्यंतच्या ज्या काही घडामोडी आहेत याच्यावरती सविस्तर चर्चा केलेली आहे. आता ह्या संदर्भात तुमच्या काही जर अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन आपल्याला त्या अडचणी टाकायला विसरू नका. आपण त्याच्यावरती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत मार्गदर्शन पोहोचेल याची नक्कीच काळजी घेऊया. आणि मित्रांनो, जर तुम्हाला दिलेली माहिती योग्य वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला नक्कीच विसरू नका. आणि जर कलिंगडाच्या वाणींविषयी जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आपला एक जुना व्हिडिओ आहे, तो बघायला देखील विसरू नका. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.